अगं खायला खाकाना उधळी ती जाडी ती राहून दी.
मग कोण झाडीन आता?
एवढा कशाला खाकाना उधळी ती? अगं करीन ना ती, कशाला जाडी ती तू?
ती झाडीन होय.
मग अगं हे शेण लय पाताळे हात बारत्यान तुझं, राहून दी. सर खाकाना उधळते जाडी ना ती, आहे ना जाड आहे ती, तिकडे पटांगण जाडी ती आणि तू इथं शेण काढी ती.
बरं राहू दे, राहू दे. बरं
मोकळं मोकळं कामाला तिला.
बरं जाऊ दे मग, करीन तर करीन तीच मग.
हा राहून दे.
चल बरं, चला घरला.
मग
चला मग सावलीत तरी बसू.
चट इथं घेईन ती जाडून, तिला सांगते अगं ही कशाला करते ती, काय आहे ना करा इथं बाहेरचं काम कराय, तू आपलं घरातलं काम करीत जा.
हा
बसल्या बसल्या दळण बिळण करायचं, स्वयंपाक पाणी करायचं, ही चट जाईनी बाहेरचं काम करून राहणार, हिला काय झालं करायला?
चालेल मग, काही मी घरातलंच करीत जाईन सावलीत.
हा घरी आता आई बापाची तर जिनभर नाही केलं आणि काय की आली इथं दो माती उधळायला, शेणफिन उतलं बितलं तर ना उद्या गोईन माझ्याच माड्याला कार. हे सगळं घे काय तू आवरून,
बर
बरं नाही घे काढून शेण बिन ती जाडून पटागान बी, राणा जायला उशीर होईल. बरं नको ना म्हणून ती चल बघू.
बरं चला घरी मग.
हा बघ घरातला स्वयंपाक पाणी कर आपलं. हे सोपं सोपं काम करायचं. चांगली पोरगी बघितली होती ती बळच घर निघली, तिला काय फाशी आली का काम धंदा करायला? हा ही घरात मस्त काम राहत आपलं, हेच काम करायचं तिला म्हणावं कर, आणि बाहेरचं काम करून जा म्हणायचं माल करा बरोबर रानात, अजिबात तो जाऊ नको.
भांडायची नाही का ती माझ्यासोबत?
काय खाल्लं तिच्या बापाचं भांड आहे? हा त्यांनी मनाने आली झक मारली केली चांगली बघितली ती पोरगी तर ती पटली नाही तोवर पोराला बी, तर त्यो जाईन करू लागाय काम कमन भांडण त्यांचं खाल्लं काय बापदादाचं.
परत ती म्हणन ना तू एवढं सावलीत सावलीत काम करतीन, मला उन्हात पाठवतीन, तुम्हाला बोलन ती मग.
आणि मग आता जाई ना तिला, तिलाच हौस आहे ना रानातली कामाई करायची, मग करून ती की.
हा का?
हा
मरू जाऊ दे, मी घरातलंच करीत जाईन काम.
हा मग घरात राहत आई तर खाईन की मग भांड झाल्यावर मग डबा आई तर लागन तिच्या डोंबल्यावर घरातलं काम करायची म्हणल्यावर.
काम करू दे तिला. आई हा आता ती काही बोलली का तुम्ही सांगा तिला का घरातलं सगळं ही करीत जाय आणि तू बाहेरचं करीत जाय, म्हणजे आमचे भांडणं पण होणार नाही आणि मी अं, माझं माझं काम, ती तिचं काम केलं.
हा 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 आपापली आपापली कामं बघायची. ते चट रानात बघ, चट येईन ते डबा न्यायला सुद्धा येईन चपली चट, तिला भूक लागल्यावर कळा ना काय डबा न्यायला यायला करायचं बी नाही तर नेऊन द्यायचं.
हा हा याचा काय ठेचा करावं काय?
तर काय रिकड. हा हा चाललंय ना, आली होय तू?
झालं काय देठ काढून? हा आले ते झालंय, मी भरलंय अर्ध पाणी, आता भरतो राहिलेलं.
म्हणजे तो अर्धच काम करून आली काय?
अर्ध का म्हणजे आता जेवढं माझ्या वाटणीचं आहे तेवढं मी भरलं. आता रोज तेवढं
म्हणजे वाटून, म्हणजे तुला कोण दिलं तुला वाटून? ता वाटून काम करते
कुठं म्हणजे आम्ही रोज तर तेवढं तेवढं करतो ना काम.
म्हणजे तिने घरात करायचं आणि बाहेर बी तुला करू लागाय यायचं काय?
बाहेर कुठं म्हणलं मी, घरातलंच पाणी भर म्हणलं तिला प्यायचं, बाहेरचं भरलंय मी.
आज तुझं करायचं नाही, काम सारं करावं लागन तुला.
मी आज
निम पाणी भरलं निम मध्ये तिला भर म्हणून. हा आली तर आली लेकाचा माझ्या हात धरून बळच माग लागून आणि कशाला का तुझी चायनी?
सारं म्हणजे मी तरी मला वाटलंच होतं अजून कशा काय नाही बोलल्या.
हा मग
तुमचं सारखं उठता बसता उठता बसता तेच काय असतो आत्या.
मग तुला कळलं नाही का लांब दोरान धरायचं?
आले मग तुम्हाला लग्न करून आले तेव्हाच नव्हतं कळत, आता लागल्या बोलायला.
मला वाटलं चट मनाने करीन, मनाने नवरा केला म्हणल्यावर कामधंदा करीन, कशाला ठेवीन?
कामधंदा करतेच मी, पण तुमचं पण बघते मी काय चाललंय आणि काय नाही ते.
काय बघते आमचं आमचं आहे तर चाललाय धंदा.
काय म्हणजे हा हाय ते हाय ते चाललेलंच आहे ना, मला दिसतंय, मी काय आंधळी नाही.
हा आणि मग झालं तर आणि लगेच लागे वाटून काम सांगाय कराय असं शिकवलं का तुझ्या आई बापाने?
मी तर करणारच नाही. कुणी शिकवलं?
असं शिकवलं काय तुला वाटून काम करायचं?
मी मी माझ्या माझ्या वाटणीचं जेवढं काम येतं ना तेवढं मी करतेच. मी जास्त काम करायला आतापर्यंत मी
वाटून काम कावा करायचं? वायला निघाल्या मग झक मारायची, हमी तुम्ही मग काम करायचं. एका जागी तवर सारं काम करावं लागेल एक मुरी.
सारं कसं काय करीन मी?
हा मग म्हणजे एकीने घरात करायचं एकीने बाहेर करायचं, म्हणजे ये पाणी भर तू आणि तुला पाण्यात हांडव तुला नव्हता काय?
सारं करायला मी नाही करणार. का म्हणजे ती करते का माझ्या वाट्याचं काय काम? ती करते का? मी काम करू?
बा भाकर करायला एकच भाकर करते काय ती? टोपल्यावर भाकरी करते, चपात्या करते, तवा नाही दिसत का?
हा तर ते तिचं काम आहे.
जर भात करायचा म्हणलं वरण करायचं म्हणलं काय पळीभर करते काय?
हा ती हा तुम्ही नाही काय खात मग?
तुझ्या नाही का डोंबल्या व्हायचं लागत खायला?
मी एकटीच नाही खात, अख्ख्या घराबाराला खायला लागत.
मी नाही- मग तू तर नाही घालीत ना अजून, एकच सून घाली ती मागून आलेली तर नाही घालीत, निघालेली.
हा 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 बघ ना, सांगा मला.
हा बघन मग आली तर आली हात धरून आणि एवढी शाईने कशाला पाहिजे जी यालाच म्हणजे मागून आली आणि ते काट झाली.
ओ उठा पहिले, उठा तुम्ही.
काय झालं?
काय झालं म्हणजे काय झोपा काढता नुसते?
झोपू का नको?
स्वतः चांगला झोप काढताय नाही तर माझी झोप उडवून टाकली, त्याचं काय
अरे झालं काय नेमकं?
झालं? काय झालं काय म्हणजे तुम्ही मला ना एका शब्दामध्ये सांगा, मी इथं राहू का नको?
अरे इथं राहायसाठीच लग्न केलंय ना?
हा तसं तुम्हाला वाटतं, पण तुमच्या आईला नाही ना वाटत मी इथं घरामध्ये राहू म्हणून. सारखं उठता बसता उठता बसता मला काचकं कुचकं बोलत असतात.
सासू काय एवढं तेवढं लय नाही मनाला लावून घ्यायचं.
अहो लय नाही पण किती सारखं रोजच रोजच ते ना, एखाद्या वेळेस ठीक आहे, किती दिवस मी ऐकून घेणार? मी तुम्हाला सांगते, मी आहे ना आता आहे ना अजिबात ऐकून घेणार नाही त्यांचं.
काय होतंय नेमकं त्यांना?
काय होतंय म्हणजे सगळी कामं माझ्या बोकांडी माझ्या बोकांडी टाकायचं, तिला काय देवाऱ्यावर पुजायला ठेवायची काय?
वय नाही काम कराय मग.
हा वहिनी तीच सांगते, तिची लय बाजू येते तुमच्या आईला. ती केली ना त्यांच्या भावाची, म्हणून तिच्या लय पुढं पुढं करायचं त्यांचं. म्हणजे कसं आहे आपलं ते बाबून लोकांचं ते कार्ट
अरे दोन्ही सुन्यासारखाच आहेत ना.
तुमच्यासाठी असन त्यांच्यासाठी नाहीत. म्हणलं मला काय म्हणलं माहिती का, माझ्या लेकाचा हात धरून आली. हात धरून आले का मी तुमचा? बरंच म्हणलं का माझ्यासोबत लग्न करा म्हणून?
नाही मीच म्हणलं ना लग्न करायचंय म्हणून. लय नको मनाव घेत जाऊ तिचं, लय दे सोडून तिचा विषय.
अहो पण पाहुण्यावर आवळ्यात पण सारखं कुणासमोर पण बोलायचं कुणासमोर पण बोलायचं, किती ऐकून घेणार आहे मी?
तुम्हाला सांगते आता जर परत तुमची आई जर मला काय बोलली ना, मला इथं नांदायचं नसेल, तुम्हाला सांगते मी निघून जाईन घर सोडून. बस झालं आता, डोक्याच्या वरून पाणी चाललं. खायला बसले तरी किटकिट, काम करताना तरी किटकिट.
बरं मी सांगतो तिला समजून.
हा काय सांगता तुम्ही, किती सांगा त्यांना ना, त्यांच्या भावाच्या पुरीचाच पुळका येणार आहे. किती केलं तरी तिलाच जीव लावतात आणि मला वरवर मायागण उपाशी निसग बाई, असंच आहे त्यांचं. का आता गप्प बसले तुम्ही? तुम्हाला नाही बोलतायत का तुमच्या आईला काय?
सांगतो ना मी समजून तिला काय आहे, काय नाही.
काय सांगणार तुम्ही? किती आतापर्यंत समजूनच सांगता. किती वर्ष झाले लग्नाला आपल्या? दीड वर्ष होत आले ना.
मग काय सांगते शिकवते त्याला, कशाला फुगीती ग?
काय फुगवलं आत्या मी?
मग
म्हणजे माझ्या नवऱ्याला पण मी काही गोष्टी सांगायच्या नाही का?
थांब की आता तू जरा.
तुझा तुझा नवरा आहे पण लोक माझा आहे, माझ्या कानावर नाही आलं पाहिजे.
हा मी नाही म्हणत, मी म्हणलं नाही की तुमचा लेख नाही म्हणून, मी हाय म्हणते.
हा मग
अरे थांब ना, मला बोलून दे की जरा.
बोला
काय होतंय नेमकं आई?
अरे बोल तिला काम करायला नको का? कामाबद्दल बोललं तरी तिला राग येतो. एवढा कशाला अवघडा चढायचा चौघडा ताटायचा.
अरे
आत्या, तुम्ही ते सांगूच नका. तुम्ही तुमच्या भावाच्या पुरीला ठेवता अलगद आणि मला सांगता जड जड काम. हा तिला करू द्या ना बाहेरची काम.
मग काही वाळण काही जड जड कामाने हिला उचलत नाही का काही?
हा नाही ही वाळण का मग?
अरे
जाऊ द्या आता बाई, मी करते बाहेरचं काम, ह्या करू द्या घरचं काम.
बघ
काय होतं त्याला बाहेरचं काम केलं ना?
कामाने काय मोडवत येतोय? अरे खाण्यापिण्याने मनुष्य मरत नाही पोटाला दिल्यावर. हा हा मग
अरे आई, कामाचं तसं नसतंय, सांगाय समजून सांगितलं पाहिजे. उगा नुसती काय बडबड करत राहायची का?
अरे काहीच नाही बडबड बाबड्या, जे आहे तीच आहे.
काय नाही जे आहे ते मला नाही ना.
लग्नाच्या आखरीत काय आहे?
मला एक सांगा, मी ह्यांचा हात धरून माग लागून आले का?
हं.
तुम्ही किती वेळा मला म्हणले आतापर्यंत, काय गरज पडती?
मग मनुष्य व येळाला आल्यावरच बोलत असता, अगं मागं नाही बोलत.
मग ते काय लग्न कुणी आणलंय तिला, घरी कुणी आणलंय?
हा तोच आणलं पण ती बळच आली ना तुझ्याच मागं लागून.
मग कशाला म्हणायचं तसं? बळत आली का?
हा मग गणागोताला विचारलं का पुसलं का, सगळ्याचा अपमान करून आली, तिला काय फाशी आली नाक झाडीला.
नाही तुला नाही
इकाडी चार माणसं नाही बोलवली, तिकाडी नाही आणि निघाली लगेच तुझ्या माग.
हम्म हम्म निघाले लगेच.
नाही तुम्हाला लग्न करूनच दमली.
हा हा मग अरे मग केलं असतं चार माणसात उठून बसून गाजून गाजून करायची होती, माझी ताकद हिंमत होती तेवढी करायची.
किती पोर किती पोरे बघितलं तो माझ्यासाठी? बर
आणि बळच निघल्यावर काय करू, माझा मूड हापचारा करून ठेवलाय.
मग तो
तुम्ही तुमच्या आईला नीट सांगा बरं का, मी जर बोलायला लागले ना ऐकायचे नाही, आताच सांगते.
जाऊ द्या ताई,
तुला ठेवायचंय का?
हा मला पण बोलता येतंय, मी मर्जीने गप बसते.
आता हो तू आणली ना तो ठरवायची.
हा मग मी सांगतोय ना तिला.
हा तपली तो कशी सांभाळायची आणि कशी वागवायची तशी वागायची.
हा त्यांचं ते वागवत्यात, पण तुमचं वागणं बघा आधी.
हा हा माझं वागणं पण माझ्या मोरा संपूर्ण नीटच काम झालं पाहिजे.
हा नीटच झालं पाहिजे, तुम्ही पण नीटच राहिल्या पाहिजे.
हा सांगितलं ना, सांगायच्या आधी काम झालं पाहिजे.
तिला देऊ का हाकलून?
सांगायची काय संबंध नाही.
तिला हाकलून देऊ का? नाही तिला हाकलून देऊ का?
तो तू आणली ना आता, ती आता तिथूनच निघून आली ना, आता कुठं तिथं आणि तिसऱ्या जागा हाकलून तिला, तिला कोण पुसायचं आणि गहुल सजत, तिला
नाही देतो ना हाकलून मग आता. नाही नाही देतो ना हाकलून.
हम्म
जाऊ द्या आता बाई, करू आम्ही मिळून काम.
कोण पुसतंय?
हा मग हेच हेच पाहिजे ना मिळून काम.
एवढं काय, जाऊ द्या,
आम्ही दोघी करतो नीटनेटकं, तुम्ही आमच्यामध्ये फूट पाडताय, कळलं ना? हा
जाऊ द्या ताई, नका बोलू एवढं, जाऊ द्या.
हा करा ना करा, बरं झालं उलट चांगले बाबा, आनंदाने दोघींनी काम केले ना, मला काही टेन्शन.
हम्म
तू गप आपल्या इथं झोपत जा ना.
बरं ह्यो बसले बसले बाबा, ह्यो तू म्हणशील ना तसं बसले.
कशाला त्यांना गप गोडीन जाईन काय भाकर? हा मी
हा हा आता इथून मग हातापायाने केलेलं होतं लय तार पाड्याला म्हणून माणसाची उरथर पडफर होती.
शब्द नाही चालत आपलं, गप बसायचं. आयतं येतं ना आयतं खा ना.
आता काय गरज आहे बाबा एवढा टेन्शन घ्यायची? करीत्यात म्हणले हो तुझ्या मनावर पाहिजे.
नाही ते पाहिली त्यांच्याच मनावर राहू दे, पण
हम्म म्हणावं पाहिजे.
हा बर बर बरं आहे बरं.
करून त्यांच्या मनाने करतेत ना ते चांगलं. उगा आपले बडबड करीत राहायची.
अरे म्हाताऱ्या माणसाला नाही बसवत, खाल्ल्या पिल्ल्या केलेले दिलेले म्हणून ती जिरूस तर करणारच ना वाटवाट.
नाही मग
पदशीर काम केल्यावर कशाला काय करू बाबा, तुमच्या मनावर पाहिली
एक काम कर ना, रानात जा ना तू पण
कवर हा नाही खरंय बाबा.
कर मग इथं बडबड करून तरी केलेलं बरं ना.
म्हणजे गणागोतात सगळ्यात हसू कर, इथून माग बी दुवा ठोकला पळाले कामाला, आणि आता सुना बाळा आल्या बी मला रानात लावू.
मग बडबड करायची नाही आई.
पण माणसाच्या मोर येत आहे ना ती.
नको, बघायचंच नाही, बघायचंच नाही, खायचं प्यायचं आणि गप झोपायचं.
हा अरे मोल करायला सारी भरती करावं लागन. ह्यांनी जर एवढी आईस केली तर एवढं कष्ट करून उपयोग काय घाम गाळून? हा
सांग तुम्ही समजून, तुला बडबड नको करीत जाऊ. हा तू हा जावा तुम्ही.
तुझ्या मनावर पाहिली.
त्यांना परत एकदा नीट सांगा. मी
हा
म्हणजे बघ बघ ऐक, परत एकदा नीट सांगा.
आता इथून काय बोलला ना मी खपवून नाही घेणार.
म्हणजे इथं काय सगळा खेळ आहे काय तो नीट परत अभ्यास घ्या,
ए यार गप की आहे जरा तू.
परत एकदा सांगा.
जाऊ दे आता बाई, मी बोलले ना, मी आम्ही करू मिळून, जाऊ दे आता.
हा जावा तुम्ही, सांगू तिला.
मग करा ना विचाराने, बरं झालं काम केलं त्या विचाराने.
जाते मी.
तू काय तोंड गप राहत नाही का रे?
आय बापाची आय बापाची गणाबापाची केली नेहमी बाजू कमी, आणि तिथं परत आले बोलायचं आणि माझंच आणि तोंड गप कर.
मी जाते का पंढरपूरला तू? जाते का?
जाते टाइम आल्या जाणार.
हा जा जा, तिकडे जाऊन राहा.
हा राहीन. अरे तिथं तर लय उत्तम.